कुंभ राशी 13 जानेवारी 2025 नंतर या घटना घडणार म्हणजे घडणारच. आम्ही तुमच्यासाठी तुमच्या जीवनातील महत्त्वाचे क्षण आणि खगोलीय घटनांवर चर्चा करतो. जर तुम्हाला ज्योतिषशास्त्रात रस असेल तर तुम्ही अगदी योग्य ठिकाणी आला आहात. आज आपण 13 जानेवारीच्या पौर्णिमेनंतर कुंभ राशीत होणाऱ्या 5 महत्त्वाच्या घटनांवर चर्चा करूया, ज्या तुमच्या जीवनाला एक नवी दिशा देऊ शकतात. या घटना इतक्या शक्तिशाली आणि प्रभावशाली असतील की तुम्ही त्यांना नाकारू शकणार नाही. तर चला तर मग जाणून घेऊया कुंभ राशींच्या व्यक्तींच्या आयुष्यात या 13 जानेवारीनंतर कोणकोणत्या घटना घडणार आहेत आणि त्या तुमच्या जीवनाला कसे बदलू शकतात. त्यातील पहिली घटना आहे जी तुम्हाला प्रभावित करेल, ती म्हणजे तुमच्या नातेसंबंधात एक नवी सुरुवात. जर तुम्ही एकटे असाल तर तुमच्या जीवनात रोमॅन्टिक नातेसंबंधाची नवी संधी समोर येऊ शकते. हा काळ आहे त्यांना पुन्हा नवचैतन्य देण्याचा, जे काही कारणांमुळे थोडेसे फिके पडले होते. जर तुमच्या नात्यांमध्ये काही कटुता आली असेल तर आता ती सोडवण्याचा योग्य काळ आहे. प्रेमात एक नवा ताजेपणा येईल आणि तुमच्या संबंधामध्ये समतोल प्रस्थापित होईल. दुसरी घटना, महत्त्वाची घटना म्हणजे तुमच्या व्यावसायिक जीवनात नवी उंची गाठण्याचा हा काळ आहे. जर तुम्ही नोकरी शोधत असाल तर नवी संधी मिळू शकते. तुम्हाला तुमच्या मेहनतीचे योग्य फळ मिळेल आणि ज्या नव्या प्रकल्पांची सुरुवात करण्याचा विचार करत होता त्यासाठी हा सर्वात योग्य काळ आहे. व्यावसायिकांसाठी हा काळ फायदेशीर आणि यशस्वी असेल. जुन्या प्रयत्नांचे फळ आता तुम्हाला मिळू शकते. तुम्हाला तुमच्या कामात नवेपण येईल आणि तुम्हाला तुमच्या प्रयत्नांचे नक्कीच फळ मिळेल. आता तिसरी मोठी घटना म्हणजे तुमच्या आर्थिक बाबतीत स्थिरता आणि वाढीचा काळ. जर तुम्ही गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर हा चांगला काळ असू शकतो. तसेच जुने कर्ज किंवा आर्थिक अडचणी ज्यामुळे तुम्ही त्रस्त होता त्यांचे समाधानही आता तुम्हाला मिळू शकते. तुम्हाला तुमच्या प्रयत्नांची योग्य बक्षिसे मिळतील आणि आर्थिक दृष्टिकोनातून हा काळ समृद्धीकडे जाण्याचा आहे. चौथी महत्त्वाची घटना म्हणजे 13 जानेवारीनंतर कुंभ राशींच्या जातकांच्या आरोग्यामध्ये सुधारणा होऊ शकते. शारीरिकदृष्ट्या तुम्हाला हलके आणि ऊर्जावान वाटेल. मानसिक स्थितीतही संतुलन येईल. या काळात तुम्ही तुमचा मानसिक ताण कमी करण्यासाठी ध्यान, योग किंवा साधनेचा सराव करू शकता. हा काळ आहे तुमच्या आरोग्याची काळजी घेण्याचा, जेणेकरून तुम्ही तुमच्या ऊर्जेला योग्य दिशेने लावू शकता.
शेवटची पाचवी घटना म्हणजे 13 जानेवारीनंतर कुंभ राशींच्या जातकांना त्यांच्या शक्ती आणि क्षमतांची जाणीव होईल. या काळात तुम्ही तुमच्या आत्ममूल्याला ओळखाल आणि स्वतःवर जास्तीत जास्त विश्वास ठेवायला शिकाल. तुम्हाला जाणवेल की तुम्ही जे प्रयत्न करत होता, जे प्रयत्न केले होते ते महत्त्वाचे आहेत आणि त्यांचे योग्य मूल्य आहे. आत्मविश्वासात वाढ झाल्यामुळे तुम्ही स्वतःला चांगल्या प्रकारे सादर कराल आणि कोणत्याही परिस्थितीचा सामना करण्यासाठी सक्षम असाल. हा काळ आहे स्वतःला आणि आपल्या क्षमतांना योग्य प्रकारे ओळखण्याचा. आत्ममूल्याची ही जाणीव तुम्हाला जीवनातील अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यास मदत करेल. तर या होत्या त्या 5 महत्त्वाचे बदल जे माहिती 13 जानेवारीनंतर कुंभ राशींच्या जातकांच्या जीवनात होऊ शकतात. जर तुम्ही या काळाचा योग्य उपयोग केला तर हा तुमच्या जीवनात एक सकारात्मक बदल घडवून आणू शकतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया या व्हिडिओला एक लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.